मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, magel tyala सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सौर पंप योजना असेल किंवा दुसरी इतर कोणती सौर पंप योजना असेल. आता शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये ज्या काय काम करणाऱ्या कंपन्या आहेत, या वेगवेगळ्या कंपन्यांची जी काही शेतकऱ्यांना दिलेली सर्व्हिस आहे, ही बऱ्याचशा कंपन्यांनी खूप अशी 3rd Class service शेतकऱ्यांना दिलेली आहे. शेतकऱ्यांना त्रास देण्याचे काम या कंपन्यांनी केलेले आहे. आता सुरुवातीला ज्या काही कंपन्या होत्या, काही कंपन्या नामांकित कंपन्या म्हणून या क्षेत्रातील नामांकित कंपन्या असल्यामुळे शेतकऱ्यांनी अति उल्हासाने या कंपन्यांची निवड केलेली होती. परंतु त्या कंपन्यांचे टेक्निकल इश्यू किंवा शेतकऱ्याला सर्व्हिस न देणं अशा प्रॉब्लेममुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अशा वेगवेगळ्या कंपन्यांवरती कंप्लेंट केलेल्या आहेत, शासनाकडे याच्या कंप्लेंट दाखल केलेल्या आहेत. आता यामधलीच एक कंपनीच म्हणजेच CRI company. शेतकरी मित्रांनो, CRI ही कंपनी मोटर क्षेत्रातील एक नामांकित कंपनी असल्यामुळे सुरुवातीला जेव्हा या वेंडर लिस्टमध्ये ही कंपनी आली तेव्हा शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणामध्ये या कंपनीची निवड केली, कारण CRI company already motor क्षेत्रातील एक चांगली नामांकित कंपनी आहे. परंतु या सौर पंप क्षेत्रामध्ये असताना CRIने एवढी भंगार सर्व्हिस शेतकऱ्याला दिली व भंगार क्वालिटीचा पंप शेतकऱ्याला दिल्यामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्याने अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी महावितरणकडे, महाऊर्जाकडे CRI बाबतीत दाखल झालेल्या आहेत. मागे 2 दिवसापूर्वी विधानसभेमध्ये देखील CRI वरती चर्चा करताना सुधीर भाऊंनी सर्वात 3rd Class company CRI आहे असे देखील प्रश्नात मांडले होते. त्याच्यावरती मेघनाताई बोर्डीकर ज्या राज्यमंत्री आहेत ऊर्जेच्या, त्यांनी CRI वरती काही फाईन लावून CRIवर जे काही तक्रारीचे निवारण देखील करण्यात आलेले आहे, अशा प्रकारचे उत्तर देण्यात आलेले आहे. ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतात लावण्यात आलेल्या CRI कंपनीच्या कृषी सोलर पंपाच्या तक्रारीच्या संदर्भात उपस्थित तारांकित प्रश्नावर अध्यक्ष महाराज मी अर्धा तास चर्चेला इथं उभा झालो आहे. खरं तर माननीय आमच्या मेघनाताई या उत्तर देणार आहे, आमच्या भगिनी आहे. खरं तर मराठवाड्याशी माझं नातं आहे, मराठवाडा माझी सासूरवाडी आहे. आणि पहिलाच मुद्दा सांगतोय की जो जावयाला नाही म्हणतो अडचण येऊ शकते, त्यामुळे जावयाला नाही म्हणायचं नाही. अध्यक्ष महाराज, अडचण काय आहे?
आपण एक धोरण करतो. खरं तर कोणतंही धोरण म्हणजे जनतेचं, शेतकऱ्यांचं, मतदारांचं मरण होता कामा नये. धोरण कशासाठी असतं अध्यक्ष महाराज, की त्या धोरणातून आपल्याला त्या व्यक्तीला विकासाचा केंद्रबिंदू मानून त्याचा विकास व्हावा. आपण महाराष्ट्रभर सोलार पंप लावायचा निर्णय केला, चांगला निर्णय आहे, मी स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, एका राजाने असाच एक निर्णय केला की 6 महिन्याचा असेल तरी चपाती खायची आणि 15 वर्षाचा असेल तरी चपाती खायची. तो 6 महिन्याचा मुलगा तर चपाती खाऊन त्याला दूध लागतं, कारण वयोमानानुसार जसं पोषण मूल्य, पोषण आहाराचा पदार्थ बदलतो, तसं महाराष्ट्रात सुद्धा जिल्हानिहाय तिथं असणारी परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, तिथे येणारा पाऊस, तिथे येणाऱ्या इतर गोष्टींवर हे धोरण खरं तर ठरायला हवं. अध्यक्ष महाराज, आपण आम्हाला सोलार लावायला सांगितलं. आता आमच्याकडे साधारणतः 1921 लाभार्थ्यांनी सौर कृषी पंप स्थापित केले आणि तुमच्याकडे 503 लाभार्थ्यांचे सौर पंपाचे अर्ज आजही प्रलंबित आहेत. खरं तर सांगितलं काय अध्यक्ष महाराज, ज्या कोणत्या कंपन्यांना सोलर लावण्याचा नियम केला त्याच्यातली मला वाटतं की जे एकदमच डाऊन 3rd Class कंपनी होती ती आम्हाला दिली. आमच्या नशिबात असंच असतं. आणि त्या कंपनीने काय केलं अध्यक्ष महाराज, आणि हे माझं शेतकऱ्यांची तक्रार नाही अध्यक्ष महाराज, मी मंत्री महोदयांना तुमच्याच विभागाचं हे पत्र आहे. काय म्हणतो तुमचा विभाग की बऱ्याच तक्रारी CRI company यांच्या विरुद्ध आल्या, त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांची तक्रार दिलेली आहे. आता कोण वरिष्ठ कार्यालय आहे तुमचं मला माहित नाही, पण वरिष्ठ कार्यालयात सुद्धा तक्रार गेल्यानंतर ते मात्र नावानी वरिष्ठ आहे, काम कनिष्ठ आहे.
सभागृहाचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते आदरणीय सुधीर भाऊंनी जो विषयावरती या ठिकाणी अर्धा तास चर्चा लावली, चंद्रपूर जिल्ह्यातील CRI कंपनीच्या सौर कृषी पंपाच्या तक्रारीबद्दल, तर त्या 2022मध्ये, 2020मध्ये 307 सौर कृषी पंप ह्या कंपनीच्या माध्यमातून लावले गेले होते आणि आजपर्यंत म्हणजे एखाद्या सौर कृषी पंप लावण्याच्या एजन्सीचं जे टेंडर असतं तर 5 वर्षापर्यंत त्या कंपनीचं मेंटेनन्सची जबाबदारी त्या कंपनीची असते. तर 183 ग्राहकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या 544 तक्रारी 183 ग्राहकांच्या आलेल्या आहेत, तर 542 तक्रारींचं निवारण झालेलं आहे. आणि 2 तक्रारी पाण्याचा स्रोत कोरडा झाला असल्यामुळे पाणी पंपाचा उपसा होत नाही अशा पद्धतीची ते आहे. आणि ह्या कंपनीवरती 13 लाख रुपयाचा दंड सुद्धा आकारण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं